असं उसळ आल्यासारखं त्या ठिकाणी जनसमुदाय आला होता आणि जर त्यांना लोक दिसत नसतील काँग्रेसचे, महाआघाडीचे, त्यांचं दुर्दैव आहे.
नरोटे साहेब, राम सातपुते तक्रार
त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना वाटत होतं की वंचित नेतं उभं राहावं, त्यांना वाटत होतं एमआयएम नेतं उभं राहावं. ह्या वोट कटिंग नाही, म्हणजे त्यांच्या पोटात दुखा लागलंय, त्यामुळे असे ते
नाही, एक मिनिट होऊ दे ना.
बोला अध्यक्ष, बोला.
राम सातपुते धरून भारतीय जनता पार्टीच्या पोटात दुखू लागलंय की आमच्या या ठिकाणी सगळं सुरळीत चाललेलं आहे. त्यांना वाटत होतं की एमआयएम उभं राहावं, त्यांना वाटत होतं वंचित उभं राहावं, त्यांच्या सगळे मागं लागले होते, त्यांच्या घरापर्यंत गेलते. सगळ्यांच्या लक्षात आलंय, 10 वर्षातल्या चुका, महागाई भत्ताच्या. आम्ही ज्यावेळेस म्हणतो बेरोजगारी, तेव्हा ते जय श्रीराम म्हणतात. आम्ही ज्यावेळेस महागाई म्हणतो, ते बजरंगबली म्हणतात. त्यामुळे हे जे मागं 10 वर्षाखाली झालं, लोकांनी वळखलंय त्यांना. त्यामुळे सर्व पक्ष एकत्र झालेले आहेत. मग बाळासाहेब उद्धव ठाकरे साहेब असेल, पवार साहेब असेल, वंचित असेल, या सगळ्यांनी काँग्रेसला मदत करायला होते. त्यामुळे त्यांच्या पोटात सध्या दुखू लागलं.
खंदारे.